नमस्कार, मी मंजिरी कपडेकर. Manjiris Recipeमध्ये आज आपण बाळंतिणीसाठी खास केली जाणारी मेथीची पातळ भाजी कशी करायची ते बघूया. पितळेचं भांडं घ्या, त्यात 2 चमचे तेल घाला, जिरे पाव टीस्पून घाला, त्यानंतर ठेचलेल्या लसणाच्या 4-5 7-8 पाकळ्या घाला. लसूण लालसर झाला की त्यात आपण घालूया पाव टीस्पून हिंग, पाव टीस्पून हळद आणि धुवून चिरलेली मेथी घालूया आणि चांगलं परतून घेऊया. ही मेथी आपण चिरलेली 2 कप घेतलेली आहे, ती चांगली परतून घेऊया आणि झाकून एक वाफ देऊया. वाफ आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मुगाची डाळ 1 चमचा, तुरीची डाळ 1 चमचा आणि मसुराची डाळ 1 चमचा असं शिजवून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपण ह्यात घालूया. लागेल तसं गरम पाणी, त्यानंतर अर्धा टीस्पून धणे पावडर, पाव टीस्पून जिरे पावडर, मीठ चवीनुसार आणि पाव टीस्पून साखर घालून छान एकजीव करून घेऊया. 5 मिनिटं शिजवून घेऊया. ही मेथीची पातळ भाजी आपण बाळंतिणीला मऊ भात, भाकरी, चपाती यासोबत देऊ शकतो.